नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
शिवजयंती निमित्त भगव्या झेंड्यांची मागणी वाढली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यात भव्य दिव्य स्वरूपात साजरी केली जाते. अगदी दिवाळीप्रमाणे उत्सव पाहायला मिळतो. या निमित्ताने बुलढाणा, खामगाव, चिखली, मलकापूर या प्रमुख बाजारपेठांसह लहान मोठ्या बाजारात विविध आकारांचे झेंडे विक्रीसाठी आले आहेत. यामुळे संपूर्ण शहर भगवेमय पाहायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भगव्या झेंड्यांची खरेदी केली जात आहे आणि त्याचबरोबर बिल्ले, माळा, अंगठ्या अशा विविध साहित्याने देखील बाजारपेठा सजल्या आहेत. ही माहिती विकास जैन विक्रेते यांच्याकडून प्राप्त.
माझं
ध्वज विक्रीला काय तुमचं नाव आहे? ध्वज विक्रीला कशी अ, प्रतिसाद मिळतोय?
आता जवळपास माझं हे सतरा अठरा वर्ष ध्वज विक्रीचं आणि यावर्षी चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी पुतळा पण बसवलेला आहे, त्यामुळे समस्त शिवप्रेमी अधिक अतिउत्साही झालेले आहेत. आणि काल परवापर्यंत काही वर्दळ नव्हती, पण आज म्हणजे सुरुवातपासून अशी वर्दळ आहे की आम्हाला दुकान लावणं सुधारत नाहीये. आमची अर्धी दुकान पण अजून लागलेली नाही. आमच्याकडे एवढं मटेरियल आहे, बॅचेस आहे, बिल्ले आहे, माळा आहे, अंगठ्या आहेत, गळ्यातले लॉकेट्स आहे, बाईकचे झेंडे आहेत आणि वीस रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत झेंडा आपल्याकडे अवेलेबल असतो. यावर्षी म्हणजे एक उत्सव म्हणजे सणासारखा उत्सव, दिवाळी उत्सव सारखा उत्सव बुलढाण्यात साजरा होणार आहे. आणि याची सर्व म्हणजे चांगला प्रतिसाद आहे, पण बाकीच्यापेक्षा इथलची शिवजयंती काहीतरी वेगळी साजरी होणार आहे असं आमच्या निदर्शनात येऊ लागलं.